हाय हॅलो फ्रेंड्स, मी पूजा. माझ्या पूजाज रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे पंधरा ते वीस किलो मटणाची मटणाची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य बघा मी सर्व काढून घेतले आणि मिक्सरला बारीकही करून घेतलेलं आहे. आता आपण चूल पेटवून त्यावर पातेलं ठेवून, मोठं पातेलं आहे खूप, कारण की खूप लोकांचं जेवण जेवण आहे. कमीत कमी पन्नास ते साठ लोकांचं बजेट आहे. आता मी पूर्ण बोकडाचं मांदं जे असतं ना ते भाजायला घेतलेलं आहे आणि हे तेल न वा टाकताच पातेल्यामध्ये आपण परतून छान घ्यायचं आहे. ते परतताना त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला हळद घालायची आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. मिठाने काय होतं की जे मांदा असतं ना ते पटकन विगरलं जातं आणि मटणाची भाजी चवीला जशी छान होते तसा कलरही छान येतो. हे पहा, हे एवढं सर्व मटण आहे. त्याच्यामध्ये आता आपण हळद टाकून घेऊया. चवीनुसार हळद टाकलेली आहे. मीठ टाकायचं आहे आता यामध्ये आपल्याला. मीठसुद्धा टाकून झालं ना ते पूर्ण मटण छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हलवल्यानंतरनं मटणाला कसं पाणी सुटतं, मीठ जरा जास्तच टाकायचं. आम्ही मोठं मीठ वापरतो, मोठं मीठच मग खायला पण छान लागतं आहे. आणि मग हलवून झाल्यानंतरनं आपण ह्याची फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणी देताना ह्याच्यामध्ये एव्हरेस्टचा मटण मसाला पण घातलेला आहे अगोदरच. हलवायचं व्यवस्थित आहे, नाहीतर खाली मग मटण चिटकतं आणि करपलं जातं. ते व्यवस्थित हललं गेलं पाहिजे, एक जीव झाला पाहिजे त्याचा. हे बघा आमच्या ताई कशा हलवत आहेत. ते नैवेद्याचा जो भाग आहे त्याच्यावर सुद्धा आपल्याला हळद, मीठ आणि मटण मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि ह्याच्या मटणाबरोबरच आम्ही ते सर्व पातेल्यामध्ये शिजाय घालणार आहोत. सर्व हलवून झालेलं आहे. आता आपण तेल घालून घेऊ. जे आपण मांदं तळलं आहे बोकडाचं त्याच्यामध्येच तेल घालून घेतलेलं आहे एक किलो आणि वरती थोडंसं तेल एक वाटी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आधी सर्वप्रथम हा नैवेद्याचा भाग टाकून घेऊ आणि बाकी हे टाकल्यानंतर आपण बाकीचं मटण घालून घेणार आहोत. बाकीचं मटण घालताना एक काळजी करायची, तेल अंगावर उडणार नाही यासाठी आपण ते एका प्लेटने टाकून घ्यायचं आहे थोडं थोडंसं. आणि सर्व टाकून झाल्यावर हलवून पण छान घ्यायचं आहे. जास्त हलत नाही कच्चं मटण, हाताला रेटत नाही आहे, पण ते थोडंसं पाणी ठेवून वाफलल्यानंतरनं छान हलतं आणि होतं. बघा छान वाफलून तयार झाले, शिजले पूर्ण मटण. आता याच्यामध्ये सर्व मसाले आहेत ते बारीक केलेले, मगाशी मिक्सरला जिरा जिऱ्याची पेस्ट आहे, मग परत खोबरं आहे, लसूण पेस्ट आहे, आलं पेस्ट आहे आणि कोथिंबीर चिरलेली आहे आणि कोथिंबीरची पेस्ट पण घातलेली आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी ओतून छान अशी भाजी बनवून घेतलेली आहे आणि पातेल्यामध्ये थोडंसं सुकं मटणसुद्धा काढून घेतलेलं आहे. सुकं मटण काढल्यानंतर त्यात काहीही मसाले घातलेले नाहीत आणि भाजी पण छान झाली आहे, चवीला एकदम मस्त. हे सर्व घातल्यानंतर ना पूर्ण भाजी छान हलवून घ्यायची आहे व्यवस्थितमध्ये, म्हणजे जेणेकरून आपला जो मसाला आहे तो पूर्ण भाजीला आणि मटणाला छान चव देईल आणि एकसारखा मिक्स होईल. छान हलवून घ्यावं लागतं. हे मटण हलवण्यासाठी खूप ताकदीची गरज आहे, खूप जोरात हलवायला लागतं हे सर्व व्यवस्थित काळजीपूर्वक आणि नैवेद्य पण व्यवस्थित हलवून घ्यावा लागतो, तर तो एकसारखा छान शिजला जातो. भाजी खूप लोकांची बनवायची आहे, त्याच्यामुळे काळजी पण तशीच घ्यावी लागते. अशा प्रकारे आम्ही सुकं गा बाजूला काढून घेतला आणि पाणी घालून छान असतं मस्त रस्सा बनवलेला आहे. रश्श्याला कलर पण छान बघा आलेला आहे. रेसिपी आवडली तर नक्कीच पूजाज रेसिपीला सबस्क्राईब करा. Thank you. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा एकदा पूजाज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.